शिवसेनेनं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना डिवचलेलं आहे. शिवसेना भवनासमोर शिवसेनेची बॅनरबाजी दिसले दिसते, तसंच गंगाजल शुद्धच आहे आणि काहींच्या विचारांचं काय, गुढीपाडव्याच्या मेळाव्यातील Raj Thackeray यांच्या वक्तव्यावर या माध्यमातून टीका करण्यात आलेली आहे. शिवसेना माजी नगरसेवक समाधान सरवणकर यांनी शिवसेना भवन या यासमोरच Raj Thackeray यांना डिवचणारा एक आशयाचा बॅनर चिटकवलेला आहे आणि यात गंगाजल हे शुद्धच आहे पण बाकीच्यांच्या विचारांचं काय असं म्हणत त्यांनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय.
बालबुद्धी जो बाबू आहे सम, समाधान सरवणकर, आता काही लोकांनी मला प्रश्न विचारला, त्याच्यामध्ये तेच सांगितलं की समाधान सरवणकर हा कोण आहे? हा एक बालबुद्धी आहे, ज्याचं शिक्षण कमी आहे, ज्याची वैचारिक पातळीच कमी आहे. अशा या बालबुद्धीने मला वाटते आपल्या बाबांना पण न विचारता हा होर्डिंग लावलाय. त्याला मला वाटते नंतर दम मिळणार आहे त्याला वरून, कारण एक चुकीचं होर्डिंग लावलेलं आहे. कारण जर त्यांनी जे भाषण बघितलं असेल शिवतीर्थावरचं साहेबांचं जे पूर्ण भाषण जर त्यांनी ऐकलं असेल तर त्यांनी मला वाटते होर्डिंग लावलं नसतं.